समजा पाचोडला बी गेलो, कुठं बी जिथं शेवरी सापडन मी तिथं कोणाला विचारायचो का बा हे मी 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 धरू का, तर लोक मला हसायचे.
जी.
लोक मला हसायचे, काय म्हणाव याला, वेड म्हणाव तर गाडीवर आलाय, काय गाडीवर आलाय, हे बी धरू राहिलाय, पण त्यांना साथ दिली आपल्याला.
नमस्कार, मी दत्तात्रय सानप आणि आपण बघत आहात BALIRAJA PRODUCTION. मित्र, आज माझ्यासोबत जे व्यक्ती आहेत, शेळ्या खूप काही जास्त नाही आहे, कारण की आपण 100, 200, 400 शेळ्यावाला किंवा 5 लाखाच्या शेडवाल्या शेतकऱ्याचे आपण जास्त नाही दाखवत. तर मातीतून उभा राहिलेला माणूस जो आहे त्यालाच आपण खरं म्हणतो, उभं आपण त्यांचे व्हिडिओ जास्त घेतो, कारण की खरा अनुभव, बोटं त्यांचे फुटलेले असतात, स्लॅबवाल्यांचे कमी फुटतात, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, काही झालं तरी त्यांचं समजत नाही. पण खरा जो एकापासून सुरू करतो, चारपासून सुरू करतो ना, त्याची खरी मेहनत काय, ती मेहनत तुमच्या पुढे आणण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि आज अशाच व्यक्तीसोबत आपण आहोत. चारा लागवड जर म्हटलं, यांच्या शेताविषयी जर सांगायचं म्हटलं तर पाण्याचं डिसेंबर जानेवारीमध्ये पूर्ण पाणी संपतं, म्हणजे ह्या वर्षी माहीत नाही त्यांच्या विहिरीला कसं पाणी थांबलं नाही, तर दरवर्षी ते सांगतात की जानेवारीपर्यंत पूर्ण विहिरी कोरड्या पडतात. पण तरीसुद्धा शेवरी बांधावरती शेवरी लावून आज शेवरी काही नेपियर गवत याच्या माध्यमातून त्यांनी एका शेळीपासून सुरुवात आज जवळपास 15 ते 16 शेळ्यापर्यंत घेऊन गेलेले आहेत. तर त्यांची सुरुवात कशी झाली, काय झालं आणि जे काय आज चारा लागवड आहे, जेवढ्या शेळ्या आहेत शेळ्यापेक्षा चारा लागवड जर विचार केला तर जवळपास दुप्पट जास्त चारा लागवड दिसली मला. ते काय गमक आहे हे त्यांच्याकडनंच कळणार, कारण मला तरी ते कोडं अजून सुटलं नाही की एवढा चारा का लावलाय त्यांनी. तर BALIRAJA PRODUCTIONमध्ये तुमचं अगोदर स्वागत करतो.
नमस्कार,
आपलं तुमचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर इथला जो काही पत्ता आहे तो पत्ता एकदा आम्हाला सांगा पूर्ण.
माझं नाव दत्तात्रय केदारनाथ आंधळे, मी राहणार सुलतानपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा
सुलतानपूरला येण्यासाठी सगळ्यात सोपा रस्ता कोणता आहे?
हा सुलतानपूरला येण्यासाठी संभाजीनगरहून आल्यानंतर आडूळ, चौफुल्ली आणि सुलतानपूर, आणि इकडं पाचोड मार्गे आल्यानंतर पाचोड, लिमगाव आणि खातगाव आणि सुलतानपूर.
सुलतानपूर, खातगाव किंवा जो थापटी तांड्यापासून जो रोड आतमध्ये येतो तो रोड,
हा तोच रोड, थापटी तांड्यापासून येतो तो एक रोड, आणि एक पाचोड मार्गे बी एकूण येतो.
तो थापटी पाचवड मार्गे बी येता येतं, थापटी तांड्याकडनं येता येतं आणि म्हणजे सोलापूर हायवेवरनंच ह्या गावामध्ये येता येतं.
हा, दोन रस्ते. हा, दोन्ही बाजून 15-15 किलोमीटरचं अंतर आपल्या रस्ते.
दुसरा रस्ता
हा, दोन्ही कोणत्या बाजून आलं तर 15-15 किलोमीटरचं अंतर.
अंतरावरच आहे, म्हणजे सोलापूर हायवेपासून 15 किलोमीटर अंतरावरती आपलं. ओके. तुमची जी सुरुवात झाली होती, तुम्ही आपण जसं आपल्या अगोदर चर्चा सांगितलं की एका शेळीपासून सुरुवात झाली होती, जास्त शेळ्या नव्हत्या तुमच्याकडे, तर म्हणजे ही एक शेळी किती दिवस सांभाळली तुम्ही?
एक शेळी आमचे वडील केदारनाथ नामदेव आंधळे यांच्यापासून आम्ही एका शेळीपर्यंत चालत आलो. 2021 लोक, काय 21 लोक तर एक शेळी. तर मग आम्हाला ते ज्ञानदेव दौंड आमचे आपल्या गावातलेच, मळ्यातून दररोज घरी आले की ते बसलेच, अरे दत्तू भाऊ तुम्हीला जोड लावा, तुम्हीला जोड लावा. पण आमच्या डोक्यात काही ते खूप दिवस आलंच नाही काय. मग आम्ही त्याला खालीवर बोलून चहा पाणी पाजून वाटं लावून द्यायचो, पण त्याला कधी राग नाही आला. काय राग हो म्हणजे त्याच्या याच्यात काहीच नाही, राग नाही आला.
बरोबर.
मग ते काहीच नाही, ते आपले जायचे. त्याच्यानंतर मग असंच एक रोज आमची भेट झाली आपल्या गल्लीतच.
उजूक म्हणले ते या दत्त भाऊ तुम्ही हिला जोड लावा. आणि मग मग तरी आमच्या डोक्यात नाही. मग मी एक रोज काय झालं, गाडी काढली, ते भेटले, म्हणलं चला शेतामध्ये आपल्या, आणि तुम्ही खरंच पहा म्हणलं काय तुम्ही म्हणता हिला जोड लावा, पण आपल्या इथं जगायचं ऑप्शनच नाही तर जगायचं हा कसं म्हणलं. मग त्यानं पाहिलं आपल्या या ज्या सर्व बांधाच्या आपल्या जुन्या शावऱ्या होत्या असाल्या कमीत कमी मोठाल्या. मग त्यानं काय केलं म्हणे तुम्ही याला तोडून काढा काय. मग मी मग त्यानं सांगितलं "बुवा, सगळं तुम्ही शेवरी तोडून काढा. मग घरी गेलो, 2 रोज थांबलो. मग ही सर्व शेवरी जी घाण गुण काढली आपल्या बांधाची आणि शेवरी सगळे तोडे, सीताफळ तोडे, खायचे वस्तू मी सगळे काढून टाकले.
ह्या बांधावर अगोदर सीताफळ बी होते.
सीताफळ तोडे का ह्या आले डबल ते फुटले.
आणि आता मग जी शेवरी आता जी लागवड झालेली आहे तुमची, तर ही लागवड म्हणजे 2021च्या नंतर केली?
हे बा 21च्या नंतर 22ला हे जे आहे ना, हे जे शेवरी आहे ही आपली ऑलरेडी जुनी आहे.
ही जुनी ह्या बांधावरची.
आणि
आणि आपण जी समोर बघितली आणि विहिरीच्या वरती बघितली
ती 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 शेवरी 22ची. मग हे भेटले ना हे आपले हे दौंड आपले, तर मग ते म्हणे मग कसं काय, मला ऑप्शन कसं काय. मग ते म्हणे तुम्हाला शेवरीचं बीज धरण्या बिगर पर्याय नाही. काय झालं का पर्याय नाही. मग माझ्या डोक्यातच आलं का आता काय करायचं आपल्या, कसं कसं जगायचं कसं काय.
म्हणजे बियाणं आणलं कुठून?
बियाणं आणलं कुठून तुम्हाला सांगतो ना त्याचं. मग आता आणलं कसं, मग जिथं शेवरीचं झाड सापडन, जिथं बी हाई आपलं मस्तपैकी गोणी घ्यायची, काय गोणी घ्यायची आणि जेवढे खाली जे जे ज्या शेंगा आहे त्या गोणीत समजा गोणी धारायची, त्याच्या चुरगळाच्या टाकायच्या, नाही तर त्याच्या शेंगा आहे का फटफट उडून जात, कुंकडं बी कुकडा उडून जाते, बियाणं राहत नाही.
ते बियाण्यातच राहत नाही. राहत नाही, शेंगतोडी बियाणं राहत नाही.
मग मी ते ते जे शेवरीचं बी धाराचं काम 2 महिने चालू ठेवलं. आणि आणि समजा शेळ्याकडे चाललो, जिकडं शेवरी सापडन तिचं बी धरायचं एका आपलं कोणत्या रानात असताना एखादी पन्नी पडलेली तिच्या धरायचं आणि घरी आणून बी ठेवून द्यायचं.
ती कुंभी आणायची. आणि आता जे बाकीचं जे कांडी गवत तुम्ही आपण जे लावलं, कांडी गवत याचं किती क्षेत्रामध्ये लावलेलं आहे कांडी गवत?
हे हे जे कांडी गवत आहे हे 4 गुंठ्याचा अंदाज पकडायचा तुम्ही.
4 गुंठे.
4 गुंठे.
4
पहिलं थोडंच होतं, पहिले किती होतं, इतकं होतं, पण वाढत गेली संख्या, या गवत गवत वाटून टाकलेलं डायरेक्ट.
तुमचं जे आता जर एक सांगायचं म्हणलं, जे काही शेवरीची लागवड आहे तिथं ती वेगवेगळ्या ठिकाणी लावल्यामुळे असं कळत नाही लवकर अंतर.
कळत नाही, कळत.
पण जवळपास तुमची 10 गुंठ्यामध्ये शेवरी आहे, त्याच्यानंतर 14 गुंठे, कारण की सरासरी आपण बघतो लोक 50-50 शेळ्या असणारे सुद्धा 10 गुंठे 10-12 गुंठे चारा करतात.
हे बा
तुमचं 15-16 शेळ्या तर तेवढं रान गुंतलंय, म्हणजे याचं कारण मला बी अंदाज तो अजून कळाला नाही, म्हणजे एवढा चारा जास्त प्रमाणात चारा का लावला तुम्ही?
तुम्हाला एक सांगतो, आपण ज्या टायमाला घरगुती असतो, आपल्या घरात 10 ते 15 गोण्या धान्य असतं. किती?
बरोबर.
किती? तर वर्षभर आपण धान्याचं दळून दुळून वर्षभर धान्य वापरतो काय, आणि त्याच्यातले 4-6 गोण्या उरते आपल्याला, का उरते का नाही?
बरोबर.
मग त्या गोण्या समजा पुढच्या मालाला माल आल्यानंतर आपण ह्यो माल कमी करतो, कोणता? मागचा माल.
बरोबर.
तसं आपला हेतू काय आहे, हे जे शेळ्याचं खाद्य आहे जिथं समजा 20 शेळ्याचं खाद्य आहे तिथं 7 ते 8 शेळ्या ठेवल्या तर माणसाला कधीच अडचण पडणार नाही.
चारा कधी कमी संपणारच नाही, संपणारच नाही चारा.
हटत नाही बा, मटेरियल नाही हटलं पाहिजे. ज्या ज्या व्यक्तीला शेळीपालन समजा करायचं तर त्यांना एक वर्ष चाऱ्याच्या मार्गावर आल्याशिवाय आलं पाहिजे आणि त्यानंतर त्यांना शेळीच्या मार्गावर जाणे, नाही तर फेल काम सगळा, येऊ शकत नाही तो माणूस कधीच.
कारण की आता हा व्हिडिओ जे बनवणं आहे आपल्याला, खास करून आपण चाऱ्यावरती जास्त फोकस द्यायलो, कारण की शेळ्या ठीक आहे, एवढ्या शेळ्या तेवढ्या शेळ्या काय अडचणी ह्या गोष्टी तर आपण सगळ्या बघतो, पण याच्यामध्ये यांचं चाऱ्याचं जे आहे ना, कारण की सरासरी आपण बघतो 25-30 शेळ्या असणाऱ्या एक 5-10 गुंठ्यापर्यंत चारा लावा, पण यांचं शेवरी आणि नेपियर गवत हे दोनच आहे, बाकी जास्त नाही आहे.
हा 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 हा
कारण की काही ज्वारीचा कडबा वगैरे सुका असतो समजा त्यांचा तो वेगळा, पण शेवरीवर जास्त भर दिलेला आहे. कारण शेवरीचं कारण एकच होतं की यांच्याकडे पाणी नाहीच म्हटलं चालतं, पूर्ण कोरडवाहू, कोरडवाहू असल्यामुळे आणि शेवरीवर याच्यावर पण लागवड जी आता त्यांनी जे पद्धतीने सांगितलंय खरंच हे म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. कारण भरपूर लोकांचं जे लागवड आहे, चारा लागवड कमी, चाऱ्या अभावी नंतर मग उन्हाळ्यामध्ये शेळ्या विक्री केल्या जातात. यांचा चारा उरतोय, शेळ्या खाऊन चारा उरतोय, म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्यामध्ये खरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा शेळीपालनात काय हा इथे खरं म्हणलं तर कोडं तुम्हाला आज सुटवते. तर आंधळे भाऊ, मला एक सांगायचं आहे की आता ज्या शेळ्या आपण क्वालिटी वगैरे तर बघितली शेळ्यांची सगळ्या गोष्टी, कारण की चॅलेंज नाही त्या शेळ्यांची तुमच्या क्वालिटीला, तर याच्यामध्ये तुमचं जे शेळ्यांचं नियोजन आहे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, तर याच्यामध्ये तुमचं सर्वात पहिले हे की मला हे विचारायचं की शेळ्यांना खुराक काय असतो तुमचा?
हा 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 आमचा दिनचर्या असा आहे, तर मी सकाळी 6 वाजता उठतो. किती वाजता?
6ला.
6 वाजता उठतो. 6:30लाच उठतो. थंडी असो, पाऊस असो, पाणी असू द्या, काय आमचा दिनचर्या.
बरोबर.
त्याच्यानंतर मी म्हैस बैलगाडी शेताला आणून सोडतो. काय इथं आणून सोडली का घरी गेला आंघोळ केली का मी आहे शेळ्या तुम्ही गावात कोणाला विचारा, 7 वाजता सुटत्या चाराला. किती वाजता सुटत्या?
7ला.
7 वाजता. 7 वाजता शेळ्या सुटल्या का आमच्या, तर मग 7 वाजता मी शेळ्या घेऊन फिरायला निघतो, रानं खुले झाल्याच्या बाद. काय तर 7 वाजता तर 11 वाजे लोक मी बकऱ्या चारतो.
बरोबर.
काय बकऱ्या 11 वाजे लोक चारल्या का तर 10 वाजता शेळ्या पाणी प्यात्या, काय फ्रेश राहते एकदम. त्याच्यानंतर आमचे चुलते आले का, आमचे चुलते येते शेळ्या त्यांच्या ताब्यात जात्या. कोणाच्या?
काकांचे
आमच्या काकाच्या ताब्यात जात्या. आणि मग आमच्या काकाच्या ताब्यात शेळ्या गेल्या का 2-2.5 घंटे झाडाखाली आराम करत्या, ते बी आराम करते. मग शेळ्या 2 वाजल्याच्या नंतर त्या बाहेर निघतात चाराला.
ऑटोमॅटिक. हा
तर शेळ्या मग नंतर 6 वाजे लोक चारते आमच्या. आलं का तुमच्या आता लक्षात?
हा हा
जी शेळी उन्हाळ्यात परिपूर्ण आम्ही तिला घेऊन फिरतो आणि संध्याकाळी आमचा खुराक म्हणजे बाटा.
फिरतो.
काय आणि संध्याकाळी समजा तिनं बाटा खाल्ला का ती सकाळी 10 वाजेला फिरली का ती पाणी पिणार आणि फ्रेश राहणार. काय आमच्याकडे काही नाही, आमचं शेळीपालन जगायचं म्हणजे फक्त जीवन बाटेवर आहे.
बरोबर
काय आहे?
बरोबर.
बाटेवर बाटा आणि खाद्य. तुम्ही म्हणताना तुमच्याकडे इतकं खाद्य आहे, हा इतकं खाद्य काय, तर 20 शेळ्याचं खाद्य असल्याच्या नंतर 7 ते 8 शेळ्याच्या दरम्यान आपण केलं तर आपण त्याच्यात यशस्वी होतो, नाही तर फेल होतो.
अनिल भाऊ, आता आपलं जसं तुम्ही नियोजनचं सांगितलं सगळं चाऱ्याचं, की तुमचं चारा नियोजन ज्या पद्धतीने तुम्ही केलेले आणि का वाढवलं याचंही गमक तुम्ही सांगितलं जास्त प्रमाणात.
हा
तुमचं जे नियोजन आहे चाऱ्याचं पूर्ण बाहेर पण आता आपण ज्यावेळेस इकडे बघतो पूर्ण सगळं बागायती तुमच्या आसपास, चरायला जास्त काही जागा नाही.
हा हा जागा.
तर म्हणजे पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये आता असं रान मोकळं झालं तर ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये मग कसं असतं तुमचं?
हा, मग आपलं पावसाळ्यामध्ये सकाळी शेळ्या सोडणे, सकाळी समजा सकाळी बाटा खाल्ला का, सकाळी बाटा खाल्ला का आपल्या सगळ्या सरळ शेळ्या सोडणे शेतात आणणे आणि इथं गव्हाणीत आपल्या जाळीत आत टाकायच्या, गव्हाणीत आपलं जे शेवरी आहे एक आल्या आल्या वैरण द्यायची
हम्म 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 हम्म. म्हणजे पावसाळ्यामध्ये 100% बंदिस्त राहतं आणि
फुल लगे फुल फुल. पावसाळ्यात असं आहे का ऑप्शनच काही नाही, बाहेर पाय पडायला घरून सोडायच्या आणि आपल्या इथं जाळीत टाकायच्या, एक वैरण शेवरीची द्यायची आल्या आल्या.
म्हणजे हम्म
त्याच्यानंतर 2-2:30 वाजता गिन्नी गवत द्यायचं आणि त्याच्यानंतर वैरण संपली.
संपलं.
त्याच्यानंतर संध्याकाळी तुरीचं भूस देतो आहे, तुरीचं भूस रातभर खात्यात.
सकाळी आपलं रात्रीचं तुरीचं भूस, कोरडं भूस, म्हणजे तीन प्रकार, म्हणजे तीन टाइम चारा नियोजन पावसाळ्यामध्ये, कारण आणि रेग्युलर हेच राहणार राहतं कंटिन्यू.
हो हवास 3 टाइमच आहे एवढं. हेच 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 पावसाळ्या बंदिस्त जे जून लागला का जून ते नोव्हेंबर ते डिसेंबर बांधूनच राहत्यात.
हम्म. अच्छा,
याच्या पुढं आम्हाला पर्याय मार्ग काहीच नाही का फक्त फिरायचा मार्ग जानेवारीच्या पुढं, ते त्याच्यात सापडत मी 4-5 महिने, नाही तर फिरायचा मार्ग नाही.
काहीच नाही. जानेवारी ते मे 4-5 महिनेच फक्त, बाकीचे 8 महिने जवळपास बांधूनच असं
8 महिने सतत जाळीतच बांधून ठेवणे आणि खाद्य पुरवणे.
बांधून.
मग मी तुम्हाला सांगितलं ना आपल्याकडे खाद्य किती आहे, 20 शेळ्याचं खाद्य येतं, 7 ते 8च शेळ्या करायच्या तर हा 100% शेळी पालन विजयी होतं.
हम्म. त्या कारणामुळे तो आपलं 100% हम्म.
आता लोक काय, आपली जनता काय करते समजा खाद्य, आता बरेचसे आमच्या गावातले बी आलते, मग खाद्य पाहिलं तुम्ही दत्तू भाऊ 20 शेळ्या करा काय, पण मी काय सांगितलं 20 शेळ्या जर नाही करू शकत नाही म्हणलं मी, याच्यात मग आपलं खाद्याची मॅनेजमेंट चालते काय, म्हणजे मला खाद्य कधीच हटत नाही.
हम्म. बरोबर,
मी असं कधीच नाही म्हणणार का आज मग आपलं खाद्य संपलं आणि मी हारलो काय, आणि मी मग खाद्य संपलं आणि मी आज हारलो असं कधीच म्हणणार नाही.
कमी पडत नाही, बरोबर.
नाही काय असं
बरं, याच्यामध्ये आणखीन तुम्हाला चारा किती असं वाटतंय का की चारा वाढवायची गरज आहे?
वाढणार, वाढिणार, आणखीन वाढिणार वाढिणार.
आणि आपण जर चर्चा झाली होती की काही तुम्ही म्हणता की बोरीचं पण, म्हणजे बोर जे लावायचे तर ते फक्त चाऱ्यासाठी लावायचे कसे?
200 बोर आहे का नुसतं शेळ्याला पाल्यासाठी 200 बोर लावायचे.
हम्म. 200 बोरीचं.
हा, तर 200 बोर तर आपलं एक वैरण काय मी तुम्हाला म्हणलो ना आपली शेवरीची झाली का समजा उजूक काही जर कमी जास्त पण एक हा एक पाला ऍड होऊन जातो, त्याच्यामुळं मला 200 बोरी टाकायच्या.
हम्म. एक पाला ऍड होऊन जातो आपल्याकडे, ऍडिशनल व्हायला पाहिजे. आणि मग एवढा जो चारा करतात म्हणजे याच्यामध्ये मग शेळ्याचं शेळ्या किती पर्यंत वाढ
नाही वाढू शकत मी, नाही वाढू, 10च्या आतच प्लस एक्स्ट्रा नाही वाढणार.
10 पर्यंतच ठेवायचे, जास्त ठेवायचे.
किती हे बा माझ्याकडे 20 शेळ्याचं खाद्य असू द्या, 25 असू द्या, मी 10च्या पुढं जाऊ शकत.
हम्म.
खाद्य म्हणजे मी काय म्हणतो कुठं खाद्याअभावी शेळी पालन किती का झाले पण खाद्याअभावी शेळी पालन फेल झाले काहीच नाही उरलं त्याजवळ, एक शेळी नाही ठेवली आमच्या गावात बी.
हम्म.
काय खाद्याअभावी खाद्य केलंच नाही, शेळ्या बालत्या मांदळ केल्या, मग ती फेल झाली.
बरोबर.
तुम्ही जर आता आमचे दौंड देव भाऊ दौंड त्यांनीच सांगितलं होतं, मी समजा आमची मुलाखत व्हायची, खाद्य द्यायची ती दबी आहे तर खाद्य थोडं शिल्लक करायचं, शेळ्या क्रिया कमी ठेवायचा, मॅनेजमेंट मस्त बसतं.
बरोबर.
पण हा मॅनेजमेंट भारी बसतं असं आहे.
आणि तुम्हाला काय असं समजा उदाहरणार्थ आता शेळीचं तुम्ही म्हणता आमच्या वडिलापासून एक शेळी होती, आता या 3-4 वर्षात तुम्ही वाढवणं सुरुवात केली, शेळीचा अनुभव तुम्हाला तगडा झालेला आहे.
हा एक हा हा तगडा
शेळी म्हणजे शेळीच्या चालीहून तुम्ही सांगू शकता शेळीचं काय आहे.
काय हा काय.
शेळी पालनात तुम्हाला असं काय वाटतं की कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी नाही करायला पाहिजे? ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला शेळी पालनात त्रास होऊ शकतो आणि ह्या जर गोष्टी केल्या तर शेळी पालनात फायदा होईल, अशा कोणत्या गोष्टी वाटतात तुम्हाला?
शेळी पालनात का?
हम्म
शेळी पालनात मुद्दा गडबड करायची नाही. काय
हम्म
शेळी पालन सगळं अनेक करतं, सगळं सगळं जग करतं, पण शेळी पालनात काय करते का गडबड करते.
हम्म
आता ही शेळी आहे, ही शेळी एखादी समजा काहीतरी खराब झाली, काहीतरी झाली तर लोक त्याला शेळीला विकतात आणि त्याच्यात हार मानिते.
हम्म हम्म हम्म
मग मी शेळी पालनात हार मानित नाही, काही जरी झालं तर मी त्याला भरून निघतो तोटा, पण मी त्याच्यात हटत नाही.
बरोबर.
काय हा जर समजा त्याच्यात आपण हटलो तर मग आपण हारल्यात जमा होतो.
हम्म. <laughs> म्हणजे अडचणी आल्या बी तर मागं नाही हटायचं.
हा अडचण आलं बी तर हटायचं नाही, हिंमत धरायची, हिंमत आहे, हिंमत धरायची, गडबड नाही करायची. शेळी पालनात फक्त गडबड नाही करायची. आणि शेळी पालनात आपल्या घरात 5 माणसं असू द्या, 6 माणसं असू द्या, सगळ्या माणसांना 2-2 मिनिटं वेळ द्याला तर शेळी पालन विजयी होतं. आणि शेळी पालनात घरच्या माणसांनाही जर 2-2 मिनिटं वेळ द्याला आणि जो समजा व्यक्ती एकटा, मग तो हारल्यात जमा होतो.
हम्म.
काय एकल्यानाच पाला आणायचा, एकल्यानाच टाकायचा आणि बाकीच्यानं घरात बसायचं, याच्यात हे पराभूत होतो, पराभूत होतो.
<laughs> मग कुठेतरी तो माणूस वैतागले, पराभूत होतो, वैतागले.
तर मग समजा आपल्या घरात आई असून द्या, मुलगा मोठा छोटा मोठा असून द्या, सगळ्यांना फक्त 2-2 मिनिटं वेळ द्याला तर ते कधीच पराभूत होऊ शकत नाही. बस असंच माझं म्हणणं आहे बाबा.
म्हणजे सांगायचं म्हणजे जर परिवारानं जर साथ दिली तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला कधीच अपयश येऊ शकत,
हा कधीच आपण येऊ शकत नाही. लगे तुम्हाला मी असं लगे तळतळीचे हात जोडून विनंती सांगतो का ह्या मार्गावर आल्यानंतर हा विनंती.
कारण की बराबर मंडळी, कारण की जे यांनी जसं सांगितलं की चाऱ्या अभावी किंवा पाण्याअभावी जे शेळीपालन बंद होतात किंवा हे होते यांच्या गावात झाले, त्याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे. कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण कित्येक व्हिडिओ मी शेळीपालनाचे आपले स्वतःचे पण टाकले होते. एका शेळीपासून अवघ्या 13-14 शेळ्यापर्यंत घेऊन गेलो होतो, पण 1-2 शेळीला चारा पुरवणं सोपं होतं. जास्त क्वांटिटीत गेल्याच्या नंतर चारा पुरवणं होत नाही. पाण्याअभावी मला सुद्धा काही काळासाठी शेळीपालन बंद करावं लागलं. त्याच्यावरती भरपूर लोकांनी म्हणजे ज्ञान पाजळलेलं आहे की दुसऱ्याला ज्ञान देता स्वतः काय करता, किंवा 4 दिवसाची हवा होती, हवेचा फुगा फुटला, बऱ्यापैकी भरपूर अशा कमेंट्स वगैरे झालेले आहे. त्याचे कारणंसुद्धा मी कारणावरती एक व्हिडिओ बनवलेला की मी का बंद केलं म्हणून. त्याच्यावर भरपूर लोकांनी सांगितलं की तुम्ही लोकांना नकारात्मक सांगताय, हे करताय. मी नाण्याची कधीच ती गोरी बाजू सांगतच नाही की याच्यातून एवढं कमावलं जातं तेवढं कमावलं जातं. मी नाण्याची ती काळी बाजू सांगण्याचा प्रयत्न करतो ज्याच्यामुळे शेतकरी कुठेतरी आज संपतोय. कोणताही व्यवसाय उभा केल्याच्या नंतर तो कुठेतरी तो संपू नये किंवा तो व्यवसायामध्ये अपयश येऊन तो कुठेतरी खचला जाऊ नये म्हणून मी नाण्याची ती दुसरी काळी बाजू सांगण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो आणि करत राहील. कित्येक लोकांना वाईट वाटतंय, वाटू द्या, पण ज्या लोकांना खरंच समजलंय की नाही जे सांगतायत ते खरं सांगतात, चुकीचं सांगत नाही, आज ते सगळे व्ह्युअर्स आतापर्यंत कमीत कमी 200 ते 250 शेतकऱ्यांना मी भेटलोय. आतापर्यंत कमीत कमी 10-15 कमीत कमी आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आपल्या व्ह्यूज आलेले आहेत. आणि एक सांगायचं, एक मला ह्या गोष्टीचा आनंद होतोय की एवढ्या शेतकऱ्यांना मी भेटलो, एवढ्या शेतकऱ्यांकडनं ज्ञान घेतलंय, ते माझ्यासाठी महत्त्वाचं ठरलंच. पण आपले व्हिडिओ बघून आत्तापर्यंत 50पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी हा व्यवसाय सुरू करण्याची अपेक्षा दाखवली होती. त्यांचे मला व्यवस्थित फोनसुद्धा आले होते आणि त्यापैकी जवळपास 20 शेतकरी असे आहेत की त्यांनी यशस्वीरित्या मागच्या 3 वर्षापासून शेळीपालन असेल, कोंबडी पालन असेल, याच्यामध्ये व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय सुरू करून आज वर्षाकाठी आपल्या घरी राहून सगळ्या गोष्टी करून वर्षाकाठी लाख सव्वा लाख रुपये कमवतात. तर हे माझ्यासाठी खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे पण याचा अर्थ असा नाही की 20 शेतकऱ्यांनी केलं म्हणून झालं. मी म्हणेल की कमी किमान 20 लाख शेतकरी याच्यामध्ये उभे राहिले पाहिजेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी हा 100% सगळंच झाला पाहिजेत, ह्या आर्थिक दृष्टीतून बाहेर निघाले. पिकलं शेतात नाही बी पिकलं, 2 वर्ष जर शेती नाही पिकली तरी तो खचला नाही पाहिजे, हेच आपलं ध्येय आहे. आणि आज अशाच एका त्याचपैकी एक शेतकरी आपल्याला भेटले. म्हणजे मी हे म्हणत नाही की त्यांनी आपला व्हिडिओ बघून ते सुरूच झाले नाही, पण ज्या व्यक्तीचं त्यांनी नाव घेतलेलं आहे ज्ञानेश्वर दौंडभाऊ, आज त्या व्यक्तीचा बी संघर्ष आपण बघितलेला आहे. आपल्या व्हिडिओ त्यांचे सुद्धा आपण व्हिडिओ केलेले आहे. कारण की जो माणूस सुरुवात करतो ना, ठोकर लागून ज्याचे बोटं फुटतात आणि जो त्याच्यातून उभा राहतो, आपण त्याच लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. दाखवण्याचं कारण तेच आहे जे मी तुम्हाला सांगितलं की नाण्याची काळी बाजू दाखवणं जास्त महत्त्वाचं आहे. गोरी बाजू तर कोणीही दाखवल. पुस्तकी ज्ञान जे कागदी घोडे आपण जे आज शेळीपालनामध्ये आज 90% शेळीपालन जे बंद होतं ते कागदी घोडे जे नाचवलेले असतात. आपण एक शेळी घेतली, 2 पिलं विकले, 10,000 रुपये झाले, एका 10 शेळ्यामागे 1 लाख भेटणार, एका वेताचे 1 लाख झाले, दुसऱ्या वेताचे 1 लाख, म्हणजे 10 शेळ्यात वर्षाला 2 लाख मिळणार. हे जे काही कागदी घोडे नाचवतात आणि नंतर बंद पडतात. भरपूर असे काही आहेत जे कागदी घोडे नाचून आज शेतकऱ्यांना बर्बाद करू राहिलेत, पण आम्हाला त्याच्याशी संबंध नाही. माझ्या परीनं जे माझ्या शेतकऱ्यासाठी खारीचा वाटा देण्याचा प्रयत्न करतोय, करत राहील. पण नक्कीच आंधळे बंधू, पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करतो की तुम्ही ज्या पद्धतीने एका शेळीपासून आज 15 शेळ्यापर्यंत गेलेत, छोट्या मोठे 15 नग तुमच्याकडे झालेले आहेत आणि असेच करत राहा.
हो हो हो.
मी सांगेल, तुम्ही म्हणताय की मी 10 शेळ्यावर थांबेल, पण माझी इच्छा आहे की तुम्ही किमान 20 शेळ्या तरी करायला पाहिजेत.
नाही नाही नाही.
पण आणि पुढं बी मित्रो असेच व्हिडिओ जे खरंच सुरुवात करणारे आहेत आणि जसं सांगितलं की आज एका शेळीपासून त्यांना किती इन्कम मिळतं हे आपण कधीच बघितलं, आज आपण ते विचारलंच नाही त्यांना. वर्षाला किती इन्कम आलाय आपण ते सुद्धा विचारलं नाही. महत्वाचं काय होतं की एका शेळीपासून हा माणूस कसा पुढे गेला. आज एक पाण्याचा थेंब सुद्धा राहत नाही. म्हणजे घरून शेळ्या पाणी पाजून आणायच्या आणि संध्याकाळी परत घरी नेऊन शेळ्या पाणी पाजायच्या, एवढी कंडिशन बेकार आहे यांची इथं शेतामध्ये पाण्याची. तरी सुद्धा माणूस हारला नाही. एका शेळ्यापासून आज 10-15 शेळ्यापर्यंत त्यांना उत्साह त्यांच्या मनात जो भरला शेळ्यांचा, ज्ञानेश्वर भाऊ दौंडचा, मी त्यांची म्हणजे खरंच आभार मानतो की त्यांनी कुठेतरी एक शेतकरी उभा केला, सगळंच गेला. नाही तर आपण बघतोय की कॉम्पिटिशनच्या नादामध्ये एकमेकांचे टंगडे खेचायचं काम करतात, पण त्यांनी खांद्याला खांदा लावून माणूस पुढे घेतला. तर त्यांचेही आभार मानतो आणि थांबतो इथे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच अशा एखाद्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या शेतकऱ्यासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.